नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्याकडे सुद्धा ब्रेड शिल्लक राहतात तर अशा वेळेस तुम्ही ही मिठाई बनवा. एकदम सोपी मिठाई आहे आणि त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. त्यासाठी सर्वात अगोदर मी पाच ब्रेड घेतलेले आहेत. तर हे गव्हाच्या पिठाचे ब्रेड आहेत. तुम्ही याला पाहिजे तर तुम्ही बाजूचे ब्रेडचे जे काट आहेत ते काढू शकता. याचे आपल्याला चार भाग असे करायचे आहेत. तुम्ही त्रिकोणी आकारसुद्धा याला देऊ शकता, पण मी आज याला अशा पद्धतीने कट केलेला आहे. तर सर्व ब्रेड आपण कापून घेतलेले आहेत. आता आपण रेसिपी सुरू करूया. एका पॅनमध्ये आपल्याला चार ते पाच चमचा तेल गरम करायचं आहे. तुम्ही ही रेसिपी तुपामध्ये सुद्धा बनवू शकता. यामध्ये मी एक चमचा तूप घालणार आहे. यामुळे काय होतं, ब्रेडला एकदम छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला स्लो टू मिडियम गॅसवरती हे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी जास्त डीप फ्राय करत नाही. अशा पद्धतीने आपण हे सर्व ब्रेड फ्राय करून घेणार आहोत. एकदम जास्तही कडक फ्राय नाही करायचे, जरासे आतमध्ये ते थोडेसे असे नरम राहिले पाहिजे अशा पद्धतीने करायचं आहे. नाहीतर जेव्हा आपली रेसिपी तयार होते तेव्हा मग ते बरोबर लागत नाही. तर पहा, अशा पद्धतीने लालसर आपण हे ब्रेड तळून घेतलेले आहेत. सर्व ब्रेड आपण व्यवस्थितपणे तळून घेतल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हे ब्रेड काढून घेऊया. रेसिपी खूप लवकर बनते आणि खूप टेस्टी लागते. तर जर तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करा. तर आपले हे ब्रेड तळलेले आहेत आणि आतमध्ये असे जर असे असे ते नरम आहेत. मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, साधं दूध आहे. तुम्ही फुल क्रीम दूधसुद्धा घेऊ शकता. यामधील आपण अर्धी वाटी दूध काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे. तुम्ही कस्टर्ड पावडरसुद्धा घालू शकता. व्यवस्थितपणे दुधामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे, नाहीतर रेसिपी आपली बरोबर बनणार नाही. हे व्यवस्थित मिक्स केल्याच्यानंतर हे आपण या दुधामध्ये टाकायचं आहे. जर डायरेक्ट आपण टोपामध्ये जर कॉर्नफ्लॉवर टाकलं असतं तर त्याच्या गुठळ्या राहतात, त्याच्यामुळे आपण अगोदर छोट्याशा दुधामध्ये हे मिक्स केलं आणि त्या त्यानंतर या टोपामध्ये आपण हे मिक्स केलेलं आहे. आता आपण हे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. स्लो टू मिडियम गॅसवरती आपण दूध गरम करायचं आहे. दूध गरम करताना सतत आपल्या चमच्याने हे दूध ढवळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. जर आपण याला व्यवस्थितपणे अशा पद्धतीने ढवळलं नाही, हलवलं नाही तर हे खाली बसेल आणि करपेल. आपण यामध्ये केशरच्या काही काड्या घातलेल्या आहेत, जेणेकरून हे जे रेसिपी बनणार ना त्याला येल्लो असा पिवळासर असा रंग येईल आणि छान वाटेल. जर तुम्हाला नसेल केसर टाकायचं, नाही टाकलं तरीही चालेल, अशी रेसिपी छान लागते. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत इलायची पावडर. तीन ते चार इलायचीची मी पावडर केली होती आणि त्याचबरोबर साखर टाकायची आहे. अर्धा लिटर दुधासाठी मी तीन ते चार चमचा साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता.
पुन्हा हे असं ढवळत राहायचं आहे आणि आपण पाचशे एम एल दूध घेतलं होतं, अर्धे लिटर, तर आपल्याला साडेतीनशे एम एलपर्यंत हे दूध कमी करायचं आहे. तर पहा जरासं घटसर असं हे दूध झालेलं आहे. मी जास्त घट्ट दूध करत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला रबडीसारखं घट्ट दूध करायचं तर तुम्ही करू शकता. तर इथे मी या केकच्या टीनमध्ये ही रेसिपी बनवणार आहे, त्यासाठी मी अर्ध्यापेक्षा जास्त दूध त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आपण जे तळलेले ब्रेड आहेत ते असे आपल्याला ठेवायचे आहेत. जर दूध जास्त घट्ट केलं असतं तर हे जे आपलं दूध आहे ना हे या ब्रेडच्या आतपर्यंत गेलं नसतं, त्याच्यामुळे आपण जास्त ब्रेड असा तळला नाही, थोडंसं नरम असं ठेवलेलं आहे. उरलेलं दूधसुद्धा सुद्धा आपल्याला यावरती टाकायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. मी काजू, बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तुम्ही टुटी फ्रुटीचा सुद्धा वापर करू शकता. आता हे तुम्ही अर्ध्या तासानंतर खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी दोन तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थंड खाल्ल्याच्या नंतर खूपच छान टेस्ट येते. तर इथे दोन तास झालेली आहेत आणि आपली ब्रेडपासून ही मिठाई तयार आहे. खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. नेक्स्ट टाईम तुम्ही उरलेल्या ब्रेडचे न बनवता या रेसिपीसाठीच ब्रेड विकत आणाल. तर मी एक काढून तुम्हाला दाखवते. याची पहा एकदम छान असा, जास्त नरमही नाही आणि जास्त कडकही नाही आणि एकदम छान म्हणजे खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.